मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई शिपाई चालक या पदासाठी उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, काय सूचना आहेत आणि तुम्हाला कोणत्या तारखेला तिथं हजर राहायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन पोलीस भरती आणि नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, जी माहिती मी टाकेल ती. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथं बघू शकता तुम्ही, मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी आठ तारखेची ही अपडेट आहे. मुंबई शिपाई चालक या पदासाठी सन दोन हजार एकवीसच्या वैद्यकीय चाचणीत गैरहजर असलेल्या उमेदवारांसाठी वैद्यकीय चाचणी अंतिम संधी देण्याबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस अंतिम निवड यादीत समावेश असणाऱ्या उमेदवारांसाठी यापूर्वी वैद्यकीय चाचणीसाठी बोलवण्यात आले होते. सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार वैद्यकीय चाचणीस गैरहजर राहिलेले आहेत. सदर उमेदवारांना वैद्यकीय चाचणीसाठी अंतिम संधी देण्यात येत आहेत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीसाठी खालील नमूद केलेल्या वेळी व हजर, बघा दिवशी व वजर जे ते ज्या दिवशी त्यांनी तारीख दिलेली आहे मित्रांनो आणि दिनांक दिलेला आहे त्या दिवशी तुम्ही तिथं हजर राहायचं आहे. ठीक आहे, तर पोलीस दलात नोकरीसाठी स्वारस्य नसल्याचे समजण्यात येईल. जर तुम्ही तिथं निवडणे झाले म्हणजे तुम्ही तिथं हजर नाही राहिले तर तुम्हाला पदावरून म्हणजे तुमची निवड रद्द केली जाईल मित्रांनो, अशी सूचना त्यांनी दिलेली आहे. सोबतच्या यादीमध्ये उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह वैद्यकीय तपासणीसाठी दिनांक बघा चौदा दोन, बघा मित्रांनो चौदा तारखेला तुम्हाला तिथं हजर राहायचं सकाळी नऊ वाजता. ठीक आहे, इथं पत्ता पण देण्यात आलेला आहे, पोलीस शल्य चिकित्सक पोलीस रुग्णालय नागपाडा मुंबई. उमेदवारांनी वैद्यकीय चाचणीसाठी येताना शैक्षणिक व सर्व जे तुमचे मोड डॉक्युमेंट असतील मित्रांनो, पूर्ण कागदपत्र, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, ओळखीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोग प-, ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादी ओळखपत्र, तसेच लेखी परीक्षेसाठी प्रवेश आवेदन अर्जाची प्रत. ठीक आहे, आवेदन अर्जात नमूद केलेल्या सर्व मूळ कागदपत्रांसह कागदपत्र पडताळणीच्या वेळी सोबत आणलेले सर्व जे दस्तऐवज आहेत तुमचे कागदपत्र ते बाळगावेत. वैद्यकीय चाचणीनंतर सर्वांची पुन्हा कागदपत्र पडताळणी घेतली जाईल याची नोंद घ्यावी. बघा, तुमचे मेडिकल सर्टिफिकेट झाल्यानंतर तुमचे लगेच डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, इथं त्यांनी लिस्ट दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता जे उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे त्यांची इथं लिस्ट लागण्यात आले लागलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जे उमेदवार गैरहजर होते त्यांना तिथं जायचं आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.